नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल तुमचं मी अगदी मनापासून स्वागत करतो. बघा मित्रांनो, एका 10,000 रुपयाच्या अमाऊंटला 64 लाखापर्यंत कसं टर्नओव्हर होऊ शकतो? खरोखर हे खरं असतं का? शेअर मार्केटमधून आपण इथला पैसा इथल्या कमी दिवसामध्ये आणि इथल्या छोट्या अमाऊंटनं इथला मोठा पैसा आपण बनवू शकतो का? हे खरं आहे का? आणि या स्टॉकमध्ये अशा काही स्टॉकमध्ये असं होऊ शकतं का? तर मित्रांनो, मी सांगू शकतो की हां, हे खरं आहे आणि होऊ शकतं आणि तेही कमी अमाऊंटनाही इथला पैसा होऊ शकतो आणि तेही कमी वेळातही होऊ शकतं. पण मित्रांनो, आपणाला काय करणं गरजेचं आहे माहिती आहे का? आपणाला योग्य वेळी आणि योग्य स्टॉकमध्ये योग्य संधी पाहून आपणाला तिथे इन्व्हेस्टमेंट करणं हे मात्र महत्त्वाचं आहे आणि ते आपणाला कळणं गरजेचं आहे. आणि ते केव्हा कळायला पाहिजेत? जेव्हा आपण त्या स्टॉकवर आपली सतत नजर असते आणि जेव्हा त्या स्टॉकला काहीतरी एक वेळ असतो त्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याची, तर सही एक टाईम मित्रांनो, असा सही टाईम किंवा असा योग्य वेळ ही कुणालाच कळून येत नाही आणि स्टॉकमध्ये कुठे एक्झिट व्हायचं, कुठं एंट्री मारायची हे सहजासहजी कुणालाच कळत नाही. तर हां, तुम्हालाही नाही कळत आणि मलाही नाही कळत, पण आपण असे काही पॉईंट जर लक्षात घेतले तर खरोखर आपण अशा स्टॉकमध्ये योग्य वेळी इन्व्हेस्टमेंट करू शकतो. पण आपण योग्य वेळी जर इन्व्हेस्टमेंट केली तर खरोखर 10,000 रुपयाची अमाऊंट ही 64 लाखापर्यंतही जाऊ शकते. खरं आहे. या स्टॉकमध्ये मी तुम्हाला दाखवून देण्याचा प्रयत्न करतो. बघा मित्रांनो, या स्टॉकचं नाव असं आहे अथम इन्व्हेस्टमेंट अँड इन्फ्रास्ट्रक्चर या स्टॉकचं असं नाव आहे. आणि या स्टॉकची जर करंट प्राईस जर सध्याची जर बघितली तर 826 रुपये मित्रांनो या स्टॉकची करंट प्राईस आहे. बघा मित्रांनो, एका दिवसामध्ये वन डेला जर या कंपनीनं या स्टॉकने जर रिटर्न जर दाखवत असेल आपणाला तर 2.45%पर्यंत एका दिवसाचा टर्नओव्हर या कंपनीचा आहे मित्रांनो. बघा, 5 दिवसामध्ये या कंपनीनं जवळपास 6 ते 7%पर्यंत या कंपनीनं मिळवून दिले आणि एका महिन्यात जर बघितलं तर 15% या कंपनीनं आपल्यासमोर रिटर्न दाखवत आहे. जर 6 महिन्याचा जर विचार केला मित्रांनो, फक्त 6 महिन्यामध्ये या कंपनीनं 148% म्हणजे 150%च्या आसपास या कंपनीनं फक्त एका वर्षामध्ये मिळवून दिले, सॉरी 6 महिन्यामध्ये. मित्रांनो, एका वर्ष जर विचार केला या कंपनीचा तर 274%पर्यंत एका वर्षामध्ये या कंपनीने मिळवून दिली. आणि मागील 5 वर्षामध्ये जर विचार केला या कंपनीचा तर 5 वर्षामध्ये मित्रांनो जवळपास 33,000 ते 34,000पर्यंत रिटर्न या कंपनीनं फक्त 5 वर्षामध्ये मिळवून दिले, मागील 5 वर्षामध्ये. आणि मॅक्समध्ये जर विचार केला मित्रांनो तर आपले होस पण उडू शकतात. बघा, एक 55,775% किती मॅक्समध्ये जर विचार केला तर. आणि कंपनी कधीपासून आली मित्रांनो? 2015, म्हणजे जवळपास या कंपनीला एक जवळपास 8 वर्ष कंप्लीट होतात, बरोबर आहे मित्रांनो. 8 वर्षामध्ये या कंपनीने एका 10,000 रुपयाच्या अमाऊंटला 55 लाख इतकी अमाऊंट आपणाला बनवून दिलेली आहे. आणि बघितलं ना मित्रांनो, तर या स्टॉकमध्ये एक वेळ अशी होती की या स्टॉकनं चांगला रिस्पॉन्स दिलेला होता आणि तेही बी फार कमी दिवसामध्ये. बघा, तुम्हाला मी ॲक्झिटीज जर बघितलं तर आपण याचा पर्सेंटेजमध्ये काढू शकतो आपण. एक मिनटं, मी तुम्हाला करेक्ट त्या पर्सेंटवर घेऊन जातो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल नेमकं की खरोखर आपल्याला कितीपर्यंत मिळू शकतात. एकाच मिनिटामध्ये तुम्हाला दाखवून देण्याचा प्रयत्न करतो. हा बघा मित्रांनो, या कंपनीनं डिसेंबर 2018 ते 23 मित्रांनो कमीत कमी 5 वर्ष आणि या 5 वर्षामध्ये मित्रांनो या कंपनीनं 65,000% मिळवून दिलेत. बघा, एक 10,000 रुपयाच्या अमाऊंटला या कंपनीने किती बनवलेत, 65 लाख बनवलेत. तर हे खरं आहे का? तर हे तुमच्या समोर आहे, बनवू शकतात मित्रांनो, फक्त ती योग्य वेळ. आता मला सांगा, आता इथे इन्व्हेस्टमेंट करणं ही योग्य वेळ होती, पण आपणाला ॲज it is माहीत नसते की नेमकं इथे इन्व्हेस्टमेंट करायची का. पण ते काय माहिती आहे का, आपण कुठे जरी इथे इन्व्हेस्टमेंट केली असती आणि त्याच्यानंतर जरी स्टॉक खाली आला असता आणि आपण थोडे ॲव्हरेजिंग जरी केलं असतं तरी सोडून द्या 65,000%, सोडून द्या 50,000%, 30,000 20,000 तरी आपणाला ॲज it is मिळाले असते. एवढे तर मिळालेच असते, 50,000% तरी मिळाले असते मित्रांनो. एक 10,000 रुपयाच्या अमाऊंटला एक 5-6 वर्षामध्ये आरामशीर आपले 40 ते 50 लाख रुपये तरी होऊ शकतात आणि झालेच असते. बघा मित्रांनो, असं काही नसतं की हा स्टॉक सतत वर गेलेला आहे. मित्रांनो, हा स्टॉक एक वेळेस खूप खाली पण पडलेला होता. ज्या लोकांनी या स्टॉकमध्ये दम धरलेला होता आणि ज्या लोकांनी या स्टॉकमध्ये चांगल्या पद्धतीनं वेळ द्यावा लागला, ज्या लोक बघा मित्रांनो 50 ते 60%च्या आसपास ही कंपनी एक वेळेस पडली होती. कधी 2017 ते 19, जवळपास 2 वर्षापर्यंत ही कंपनी चालली नाही. आणि ज्या लोकांनी दम धरला त्या लोकांना आता याचं बेनिफिट मिळतंय. तसंच मला एक सांगायचं आहे की कुठल्याही स्टॉकमध्ये जर दम धरता आला आपणाला तर चालते, आणि जास्त जर अमाऊंट असती तर आपण घाबरलो असतो, माहिती आहे का. त्यामुळं आपणाला छोट्या अमाऊंटनं चालायचं असतं आणि छोटी अमाऊंट जर आपण इन्व्हेस्टमेंट केली असती, फॉर एक्झाम्पल इथंच जर कुठे जर आपण 5,000 इन्व्हेस्टमेंट केली असती आणि परत इथला स्टॉक 50% जर खाली डिस्काउंटमध्ये गेला असता, त्यानंतर परत जर आपण कुठंतरी 5,000 परत इन्व्हेस्टमेंट केली असती तर आपलं आज ॲव्हरेज आपलं चांगल्या पद्धतीनं असतं, आपल्याला जवळपास 50-60%पर्यंत रिटर्न मिळाला असता. मित्रांनो, ही कंपनी आजही छोटी नाही, ही कंपनी आजही मोठी झालेली नाही, आजही खूप छोटी कंपनी. ही जरी पर्सेंटनं जरी जास्त आपल्याला दिसत असेल की 55,000% म्हणजे खूप मोठी कंपनी झाली असेल, पण मित्रांनो आजही खूप छोटी कंपनी. मी तुम्हाला या कंपनीचं एकदा फंडामेंटल आपण चेक करून घेऊ. मित्रांनो बघा, ही company Athan Investment and Infrastructure Limited in guarded in the business of the fund base. मित्रांनो ॲक्टिवाइज VIZ investment in a share security and mutual fund. मित्रांनो, ही एक म्युच्युअल फंडमध्ये सेक्युरिटीमध्ये काम करण्याचं काम करते ही कंपनी. आणि कंपनीचं बघा मित्रांनो, मार्केट कॅप किती आहे कंपनीचं बघा. मार्केट कॅपचा जर विचार केला तर फक्त 13,000 करोड मार्केट कॅप आहे, 13 ते 14,000 करोड मार्केट कॅप. आजही छोटी कंपनी, इथलं जरी पर्सेंटेज मिळून दिलं ना तर कंपनी किती छोटी आहे. आणि बघा मित्रांनो, इथली कंपनी वर जाऊन इथलं आत्तापर्यंत पर्सेंट देऊन फक्त स्टॉक PE कितीचा आहे, फक्त 6चा या कंपनीमध्ये स्टॉकचा PE. मित्रांनो, असंच मला एक सांगायचं आहे, इथली मोठी होऊन कंपनी फक्त पर्सेंटने मोठी आहे, पण मार्केट कॅप या कंपनीचं खूप छोटं. आजही मार्केट कॅप छोटे, 14,000% म्हणजे जास्त या कंपनीचं आजही मार्केट कॅप नाही. मित्रांनो, आपणाला जर याच्यामध्ये जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर आपण करू शकतो आजही, पण हा सध्या ऑल टाईम हायवर आहे. स्टॉक खूप वाढलेला आहे स्टॉक, पण स्वस्तामध्ये मिळतो स्टॉक. एक दोन क्वांटिटी जरी घ्यायला सुरू केली तुम्ही, सुरुवात जरी केली तरी चालते. पण मित्रांनो, हा स्टॉक फक्त तुम्हाला उदाहरण देण्यासाठी मी तुमच्यासमोर मांडला होता, बरोबर आहे. पण याच्यानंतरचा एक स्टॉक आहे तुम्हाला मी की त्याच्यामध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची आणि तो आता हावी डिस्काउंटला सध्या तरी हा स्टॉक मिळत. मित्रांनो बघा, नेक्स्ट कंपनी राजनंदनी मिटल. या कंपनीबद्दल तुम्हाला मला सांगायचं आहे. या कंपनीमध्ये आपण आता इन्व्हेस्टमेंट करू शकतो. मित्रांनो, खूप चांगला स्टॉक आहे आणि या कंपनीचं कामही खूप चांगल्या पद्धतीचं आहे. वायरमध्ये कंपनी काम करते आणि खूप भारी स्टॉक आहे, फंडामेंटल खूप छान आहे आणि एकदम स्वस्तामध्ये हा स्टॉक मिळतो. बघा मित्रांनो, आणि स्टॉकची जर सध्याची जर प्राईस बघितली तर फक्त 9 रुपये 65 पैसे, म्हणजे एक 10 रुपयाच्या बी आत आपणाला हा स्टॉक आत्ता सध्या तरी मिळतो. बघा मित्रांनो, या कंपनीचं जर एका महिन्याचं जर रिटर्न जर बघितला तर 7%पर्यंत आहे. 6 महिन्यात जर बघितला तर 6% आणि एका वर्षात जर बघितला तर 62%पर्यंत ही कंपनी मायनसमध्ये मित्रांनो. आणि कंपनी मार्केटला लिस्ट कधी झाली मित्रांनो बघा, 2021, म्हणजे कंप्लीट या कंपनीला 2 वर्ष पूर्ण होत आहेत. आणि तरी इथली कंपनी खाली पडून, इथला स्टॉक खाली पडून आजही या कंपनीचं पर्सेंटेज जर बघितलं, विचार जर केला तर 268, एक मिनिट सॉरी हां, तर 268%पर्यंत आजही या कंपनीनं रिस्पॉन्स दिलेला आहे आणि रिटर्न दिलेला आहे आपल्यासमोर. स्टॉक इथला खाली येऊन मित्रांनो, एक वेळ असा कंपनीचा रिस्पॉन्स होता की या कंपनीनं एका वर्षामध्ये एक जवळपास 1100%पर्यंत या कंपनीनं एका वर्षामध्ये मिळून दिलेले होते मित्रांनो. इथला भारी स्टॉक होता आणि इथला खूप चांगल्या पद्धतीचा होता. आणि हा स्टॉक खाली पडण्याचं एक कारण मी तुम्हाला सांगतो की हे कारण म्हणजे प्रॉफिट बुकिंग असू शकते फक्त, दुसरं याचं कारण काहीच नाही. नंबर चांगले आहेत कंपनीचे, कंपनीचं कामही खूप छान आहे आणि नंबरही खूप पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं या कंपनीचे नंबरही येत आहेत. मित्रांनो, मी तुम्हाला अगोदर अथर्व इन्व्हेस्टमेंटच्याबद्दल डिस्कस केलं होतं, तीही कंपनी अशीच 50 ते 60%पर्यंत काही दिवसानंतर पडली होती. बघा मित्रांनो, आजही कंपनी आपल्याला किती पर्सेंट पर्यंत आपल्याला डिस्काउंट दिसते बघा, 70%च्या आसपास ही कंपनी आपल्याला डिस्काउंटला मिळत आहे. चार्टचं नेचर बघितलं मित्रांनो, पण एकदा या स्टॉकचा आपण फंडामेंटल चेक करून घेऊ आणि तेव्हा या स्टॉकबद्दल आपल्याला या स्टॉकचं जोपर्यंत आपण फंडामेंटल चेक करत नाही तोपर्यंत आपल्याला या स्टॉकवर विश्वास ठेवता येणार नाही.
मित्रांनो, या कंपनीचं बघा मार्केट कॅप किती कमी आहे. बघा, 267 मार्केट कॅप आहे फक्त, एकदम मायक्रो कॅप कंपनी. आणि एवढी छोटी कंपनी आणि एवढ्या चांगल्या लेवलला आपणाला सध्या तरी ही कंपनी मिळते. मित्रांनो, करंट प्राईस जर बघितलं तर 9 रुपये 65 पैसे, म्हणजे 10 रुपयाला एक स्टॉक मिळतो असं म्हणलं तरी काही अडचण येणार नाही. मित्रांनो, स्टॉकचा पी बघा, फक्त आणि फक्त 15चा स्टॉकचा पी, खूप स्वस्तामध्ये आता ही कंपनी आपणाला मिळत आहे. बघा मित्रांनो, ही छोटी कंपनी असूनसुद्धा डिव्हिडंड देते. 0.169%पर्यंत ही कंपनी डिव्हिडंडसुद्धा देते. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा पॉईंट जर म्हणलं ROC 30% आणि ROE बघितलं तर 38%. खूप चांगल्या पद्धतीनं कंपनीचा ROE आणि ROC चांगल्या पद्धतीचा दिसतोय. आणि फेस व्हॅल्यू जर बघितलं तर 1चा. मित्रांनो, या कंपनीचा महत्त्वाचा पॉईंट जर आपल्याला बघायचा तर सेल आणि नेट प्रॉफिट कशा पद्धतीनं कंपनी जनरेट करते. आणि सेलचा जर विचार केला तर आपल्यासमोर मार्च 2011चा डाटा मित्रांनो समोर आहे आपल्या. आणि 2011मध्ये या कंपनीनं 6 करोडचा सेल केला होता. त्याच्यानंतर मार्च 2012मध्ये 80 करोड, त्याच्यानंतर 18मध्ये 141, त्याच्यानंतर 137, त्याच्यानंतर 148, त्याच्यानंतर 631, त्याच्यानंतर 1028, 1029 आणि 1186. मित्रांनो, खूप चांगल्या पद्धतीने ही कंपनी सेल करत आहे. जसं की स्टॉक खाली, चार्ट खाली येतो, पण या स्टॉकचे नंबर इथले चांगले येते. ज्या दिवशी हा स्टॉक जर चांगला गतीने जर वाढायला लागला तर आपणाला या लेवलला मिळणं शक्य नाही परत. बघा मित्रांनो, या कंपनीचं जर नेट प्रॉफिटचा जर विचार केला तर सुरुवातीला 0 0, त्यानंतर 1 करोड, 1 करोड, 1 करोड, त्याच्यानंतर 5 डायरेक्ट, आणि 5वरून डायरेक्ट 10वर गेला आणि 10हून डायरेक्ट 14 आणि 18. मित्रांनो, सेल आणि नेट प्रॉफिट साहजिकच आहे, दोन्ही गोष्टी जर चांगल्या असतील तर कंपनी चांगल्या पद्धतीची आहे असं आपण समजायला काही अडचण येणार नाही, काही हरकत येणार नाही. बघा मित्रांनो, या कंपनीवर जर कर्ज जर बघितलं तर 97 करोड कर्ज आहे आणि रिझर्व्ह जर बघितलं तर 25 करोड रिझर्व्ह आहे. आणि महत्त्वाचा जर पॉईंट असेल या कंपनीचा तर इन्व्हेस्टर. तर मित्रांनो, मी या सांगू इच्छितो तुम्हाला की हे एक स्क्रीनरवर यांचं शेअर होल्डिंग पॅटर्न अवेलेबल नाही आहे, तर गुगलवर आपण तुम्ही चेक करू शकता. 73%पर्यंत प्रमोटरकडे या स्टॉकची प्रमोटर होल्डिंग आहे. बघा मित्रांनो, या स्टॉकमध्ये जर विचार जर केला ना तर इथली भारी लेवल आहे सध्या या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करणे खूप छान आहे आणि 70% डिस्काउंट हा स्टॉक आत्ता तरी आहे. मित्रांनो, या स्टॉकमध्ये का म्हणतो मी असं, या कंपनीमध्ये नंबर चांगल्या पद्धतीचे आहेत मित्रांनो आणि शेअर होल्डिंग पॅटर्न पण खूप छान आहे आणि प्रॉफिट पण ही कंपनी चांगल्या पद्धतीनं करते. आणि या कंपनीचा बिझनेस जर बघितला तर आपण साईटवर एक वेळ जाऊन बिझनेस चेक करून घेऊ. बघा कशा पद्धतीने ही कंपनी बिझनेस तयार करते. बघा मित्रांनो, या कंपनीचा बिझनेस असा आहे की वायरमध्ये काम करते. छोट्या मोठ्या प्रकारचे वायर, ॲल्युमिनियमचे असतील, आयरॉनचे असतील वगैरे वगैरे जे असतील ते, पण खूप छान पद्धतीनं या कंपनीचा बिझनेस आहे आणि या बिझनेसला स्कोप असणं शक्य आहे.
माझ्या मते जर मित्रांनो एवढ्या स्वस्तात जर मिळत असेल तर एक फक्त आता आपणाला ज्या मित्रांनो ज्यांच्याकडे डीमॅट अकाउंट आहे आणि ज्यांच्याकडे हा स्टॉक जर अवेलेबल नसेल तर मित्रांनो मी एक सांगू इच्छितो की फक्त या स्टॉकची किंमत किती आहे, 9 रुपये. एक स्टॉक तरी मिनिमम घेऊन टाका. एक स्टॉक जरी घेऊन ठेवला ना आपण तरी आपणाला या पर्सेंटमध्ये कशा पद्धतीने वाढेल आपल्या लक्षात येऊन जाईल नंतर. पण एक स्टॉक तरी एक माझ्या मते तुम्ही घ्यायला पाहिजेत, कारण की फक्त 10 रुपये इन्व्हेस्टमेंट करू शकतो, पण हे 10 रुपये आपले 1000, 5000, 10,000 बी होऊ शकतील एक दिवस. मित्रांनो आपल्याला पर्सेंट बघण्यासाठी एक स्टॉकपासून जरी सुरुवात केली तरी चालेल, पण मित्रांनो 10,000चे जास्त, 10,000 रुपयाच्या अमाऊंटचे जास्त कुण्याच कंपनीमध्ये लावायला पाहिजेत नाही माझ्या तरी मते, कारण की कंपनी आहे छोटी आणि रिस्क कंपनी असू शकतात. छोट्या कंपनीमध्ये जास्त इन्व्हेस्टमेंट करायची कधीच नसते मित्रांनो. हा एका स्टॉकनं दोन स्टॉकनं वेल्थ क्रिएट होत नाही मित्रांनो. फक्त मी एक सराव म्हणून आणि आपणाला या स्टॉकसोबत संबंध ठेवावं आणि या स्टॉकचं रिलेशन आपणाला कळावं यासाठी मी फक्त एक स्टॉक सांगतो की आपण इन्व्हेस्टमेंट करून ठेवू शकतो. मित्रांनो खूप चांगल्या लेवलला स्टॉक आहे, तरी तुम्हाला मी सांगतो की 10,000च्या वरी इन्व्हेस्टमेंट करू नका मित्रांनो. आत्तापर्यंत मी कुणाला सांगितलेलं नाही 10,000च्या वर इन्व्हेस्टमेंट करावे. छोटी कंपनी आहे आणि मायक्रो कॅप कंपनी आहे, त्यामुळं थोडी रिस्क असू शकते. कधीही हा स्टॉक कधी खाली परत खाली येऊ शकतो, त्यामुळे जास्ती अमाऊंट नाही इन्व्हेस्टमेंट करता छोट्या अमाऊंटनं चालायचं मित्रांनो. खूप लेवल भारी आहे ही कंपनी आणि खूप लेवल या कंपनीच्या आता या स्टॉकमध्ये आहे. परत ही लेवल मिळणार नाही. एक वेळेस जर ही कंपनी जर सुटली तर परत आपणाला या लेवलला ही कंपनी मिळणं अशक्य आहे मित्रांनो. तुम्हाला असेच नवीन नवीन स्टॉक तुमच्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करत जाईल. तुम्हाला जर माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर प्लीज, आणि तुम्ही जर नवीनच जर आज कोणी या चॅनलला व्हिजिट केला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, शेअर करा आणि माझ्या व्हिडिओला लाईकसुद्धा करा, कारण मित्रांनो तुमचं एक लाईक मला काम करण्यास मोटिवेट करतंय. परत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.